नमस्कार, हर्षा लाड. आज 27/2/2025 रोजी मी म्हाडा गृहनिर्माण भवन पूर्व येथे सुनावणी कामी हजर राहिलेली आहे. म्हाडाने 11 लोकांचं जे आज प्रकरण चिघळलेलं आहे त्या लोकांची पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडे 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर रजिस्टर असताना सुद्धा मला सुनावणीसाठी म्हाडाच्या मेन कार्यालयात प्रवेश नाकारण्यात आलेले आहे. सिक्युरिटी अधिकारी संजय शिरसाट आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला म्हाडाकडून सांगितलं की लाड मॅडम जर आल्या तर त्यांना आतमध्ये सोडायचं नाही आणि सुनावणीनंतर हे लोक गैरहजर राहिले असं म्हाडा दर्शवण्याचा आणि आभास निर्माण करण्याचा प्रयत्न नक्की करणार. पुढच्या न्यायालयीन कामासाठी आणि प्रसिद्ध माध्यमांना देण्यासाठी हा मी व्हिडिओ आजचा बनवत आहे. आणि ही म्हाडाची ही लोकं आहेत, हे अधिकारी आहेत, ते संजय शिरसाट अधिकारी आहेत ज्यांनी मला अडवलेलं आहे आणि मी स्वतः हर्षा लाड बोलते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी हर्षला लाड आत्ता खेरवाडी पोलीस स्टेशनच्या समोरून बोलते. 27/2/2025 म्हाडामध्ये सुनावणी होती. मला लिगल पॉवर ऑफ अटर्नी असूनसुद्धा मला प्रवेश दिला नाही, त्याबद्दलची तक्रार ह्या लोकांनी दाखल करून घेतली नाही. हा व्हिडिओ मी आत्ता बनवलेला आहे प्रसारमाध्यमांना देण्यासाठी.